हम्म.
सासू म्हणते निवांत झोपते, कामधंदा करत नाही आणि अं, हे करते, ऑनलाईन खरेदी करते म्हणते बघा.
मग आता काय तेवढं तरी काम करू दे मला मला ऑनलाईन.
हां, आणि ना खुशाल झोपते म्हणत्या, लेकरासनी घेत नाही, लेकरासनी बघत नाही अशी म्हणते बघा.
हम्म. हम्म.
हां.
हो ना, तीच बघत कदरून गेली अहो, काय करा.
हं. कुदर
लयच कदरली मला ती.
होय.
हो.
हां, कदरली म्हणजे?
म्हणजे परेशान झाली हो माझ्यामुळं.
कशी काय?
आता मी तिलाच काम करायला लावते सगळं, मी आपली बसते ऑनलाईनवर.
हां.
म्हणून.
अहो ती कावा काम केलेली बी दिसत नाही.
करते की हो.
आणि तुम्हाला माघार आहे ना सारखी अशी वटा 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 करती आणि म्हणती शेती कोण चैनी केली म्हणते अहो.
हम्म. हम्म.
हां, तुम्ही शेती कोण चैनी केली?
आता कोण करीन बाई शेती इकून चेन?
मग हे कशी बोलती मग?
ते काय म्हणते, तिच्या तोंडाला काय लगाम लावा का आता ते घोड्याला लावला तसं.
हां, घोड्याला कसा लगाम लावते तू?
आता घोड्याला लगाम आहे तिच्या तोंडाला कुठं लावा?
तिथं असं लावतात का, असं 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 कानाच्या तिथं का कानाच्या मागं?
हम्म. लावतेत ना. असतो त्याला लगाम.
असतो का?
हम्म.
बया, सासूच्या तोंडाला लगाम लावताय होय?
हम्म. काय मला बोलती म्हणलंस.
बया येऊन बया येऊन ऐकायची.
नाही ऐकत, गेली फिरायला.
आणि म्हणती म्हणती पलंगावर झोपते म्हणती.
हम्म.
हम्म. आणि म्हणती ती काय उगाच पैसे म्हणली घालवते म्हणली त्या ह्याला. ते तुम्ही काय पेता हो?
हम्म.
हं?
बापरेश.
हां, आपरेस. हां, त्याला आपरेसला म्हणती पैसे घालवती नऊ नऊ दहा दहा हजार माझ्या लेकाचं. होय, भारी आहे की हो, घ्या घ्या घ्या. आणि तुम्हाला सांगते की, आणि म्हणती नऊ नऊ दहा दहा हजार माझ्या लेकाच्या खिशातलं घालवते म्हणती हो.
हो, तुझे तर नाहीच की देत म्हणा, माझ्या नवऱ्याचे तर मी खर्चीन.
हम्म.
मग काय नुसती काम करायला ठेवते का म्हणा मला इथं?
हम्म.
पैसे खर्चायचे नाही, काय करायचं नाही, फिरायचं नाही, कुणाला बोलायचं नाही.
हम्म. आणि म्हणती मला दवाखान्याला गोळ्या आणून देत नाही, मला कवा सुद्धा दवाखान्याला पैसे देत नाही म्हणते अहो.
हम्म. दिलं तरी नाही नाहीच करते अहो ते.
हम्म.
हो.
तुम्ही आता काय करा माहिती का, तिच्या समोर भांडाच.
हम्म. अ, दिलं तर नाही नाहीच करते, काय करावं आता.
हम्म.
हम्म.
म्हातारी लई आगाऊ आहे अहो.
डांगऱ्यात असल्याच असतात.
आणि सगळीकडे सांगून येते मग तुम्हाला बाया माघारी म्हणतात सून लय आगाऊ आहे म्हणतात अहो.
हां, मग काय बघायचं काम.
हम्म. पण हिच्या चुका कुठं दिसतात हो?
नाही.
बारीक कळा काढते तुमची सासू.
हो.
काढते ना हो. मग तिला काय कामधंदाच नाही अहो.
हम्म.
तिला व्हायचं काम लावत जावा काय तर.
लावते की.
हम्म, काय लावता?
तिला उद्यापासून धुणं भांडे झाडून भाजी निसायला लावी जाते.
हम्म हम्म.
ती नुसती मग आता तोंड नाही चांगलं चांगलं बाहेर फिरून फिरून तीच की टिंगारली.
ठीक.
टिंगारली.
मग काय म्हणावा तसल्या बायाला, सुनायलाच नाव ठेवायला लागत त्यांना नुसतं.
हम्म हम्म आणि तुम्ही कसलं गोडवं ब्लाऊज बिऊज शिवता.
हो.
आणि तुम्ही मला सांगा, तुम्ही व्याव परपंचाला करताच की काय तर मिळवताच का नाही? हं?
मग काय तर.
काय नुसतं नवऱ्याचंच पैसे खर्चता का?
हम्म.
नवऱ्याला सपोर्ट करतो ती माणसाला दिसत नसतं व. हं?
काय तर.
नुसतं माणसाला नुसतं चुकाच काढायचं दिसतं. तुम्ही बी तसे चांगले, किती सुंदर ब्लाऊज शिवला बघा, लय भारी ब्लाऊज शिवला हो.
हम्म. मी ब्लाऊज शिवूनच पैसा कमविते, खर्चिते आणि ह्यांना उगं देखवतच नाही.
हं? हं. लय चांगलात पाणी पाणी आहे बघा तुमच्या सासूच्या.
हो.
हं? तुम्ही नका तिच्याकडे लक्ष देऊ, तुम्ही तुमचं कामच करत राहा.
हम्म.
माणसं नावच ठेवायला असतात, हसायला येतात, पोसायला कोण नसतं, आहे का नाही हो?
आता काय करा. हम्म. काय
हं.
ती पोसायला कशी येईल मला,
हं.
ती माझ्याने आधीच बेजार झाली, ती कदरून गेली मला.
आली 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 तुमची सासू आली, बस करा विषय.
हे बाय.